आठवण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज या ठिकाणी जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष श्री रघुनाथ आंबेडकर कार्याध्यक्ष हे वन विभाग नाशिक परिक्षेत्र या ठिकाणी आज उपोषणासाठी बसलेले आहेत. उपोषणाचा विषय आहे वन विभागामध्ये जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे, विशेष करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार सुरू आहे वन विभागात. आणि त्यामुळं अनेक वेळा त्यांनी शासनाकडे, वन विभागाकडे माहिती अधिकारात माहिती मागवली, तक्रारी केल्या, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित असं उत्तर दिल मिळालेलं नाही. त्यामुळं आज ते या ठिकाणी नाशिक वन विभागाच्या कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेले आहेत. उपोषणासाठीचे विषय जे आहेत मुख्यत्वे करून ते आहेत एका ठिकाणी बिबट्या
मातनी तालुका तालुका जिल्हा
मायणी तालु मातनी तालुका जिल्हा अहिल्यानगर परिक्षेत्रात बिबट्याचा निशा उपटून पंजे तोडून त्याची हत्या करण्यात आली.
मातनी
त्या आरोपींना या ठिकाणी वन अधिकाऱ्यांनी पाठीशी घातलं, थातूर मातूर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी एफ आय आर तयार केली आणि त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी जामीन मिळाला आणि अशा प्रकारे ही कारवाई झालेली आहे. यानंतर जवळजवळ सहा सात मुद्दे त्यांनी या ठिकाणी उपोषणामध्ये मांडलेले आहेत. परंतु विशेष करून या ठिकाणी वन विभागाच्या अंतर्गत ज्या बदल्या त्रेसष्ट ना वनरक्षकच्या एकसष्ट बदल्या एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या आहेत.
वनरक्षक
आता या बदल्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणाची घेवाणदेवाण झालेली आहे. याचाच अर्थ पैसे घेऊन त्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत असा उपोषणकर्त्यांचा आरोप आहे. आणि त्याच धर्तीवरती आज उपोषणाला बसले होते. परंतु या ठिकाणचे जे अधिकारी आहेत, वन अधिकारी विलास माळी, माळे साहेब यांनी सुरुवातीला गोलगोल उत्तरं दिली. त्यांनी सांगितलं की जे अहिल्यानगरचे वनपाल आहेत त्यांच्याकडे आम्ही त्यासाठी चौकशी नेणार. परंतु मित्रांनो, ज्या अधिकाऱ्याने भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्याकडेच आम्ही चौकशी देऊ अशा प्रकारच्या वल्गना त्यांनी सुरुवातीला केल्या. परंतु या ठिकाणी उपोषणकर्त्यांनी त्यास नकार दिला. मग त्या ठिकाणी जे या ठिकाणचे मुख्य जी मल्लिकार्जुन मुख्य वन संरक्षक प्रादेशिक नाशिक यांनी मग त्यांच्या सहीने एक आदेश काढला आणि या ठिकाणी विभागीय अधिकारी दक्षता नाशिक यांना त्यांनी तक्रारदारांच्या म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या करताना नियमांचा भंग झाल्याचे दिसून येत आहे, त्या प्रकरणी चौकशी करून अहवाल इकडेच कार्यालयास अति तत्काल सादर करावा अशा प्रकारचा त्यांनी या ठिकाणी आदेश दिलेला आहे. त्यामुळे या आदेशाला अधीन राहून राष्ट्रीय त्यांचे अध्यक्ष संघटनेचे भाऊसाहेब कांबळे यांच्या आदेशाने या उपोषण हे मागे घेण्यात येत आहे असं त्यांनी आता सांगितलेलं आहे. या ठिकाणी या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटना अध्यक्ष अरुण आंधळे पाटील,
सावली दिव्यांग संघटना, सावली दिव्यांग
सावली दिव्यांग संघटना, बा बाबासाहेब महापुरे, त्याचप्रमाणे इतर कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत.
बाबासाहेब
तर अशा प्रकारे हे उपोषण या ठिकाणी मागे घेण्यात येत आहे. यानंतर आपल्या बरोबर ते उपोषण करते आहेत रघुनाथ आंबेडकर हे उपोषणाबाबत सविस्तर माहिती देतील.
राय, जय भीम. मी रघुनाथ आंबेडकर, जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून भाऊसाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. आज नाशिक येथे माननीय मुख्य वन संरक्षक नाशिक यांच्या कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण आणि घंटानाद आंदोलन पुकारलेले आहे. तरी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये माननीय धर्मवीर सालविठ्ठल उपवन संरक्षक यांच्या आधिपत्याखाली वन विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि बिबट्याची एक हत्या झाली होती. ते आरोपी एम सी आर त्याच्यावर झाला आणि त्याला दोन तासात सोडण्यात आलं. संबंधित अधिकारी यांनी अर्थकारण करून त्या आरोपींना सोडलं आहे. तरी आमच्या संघटनेच्या वतीने मा मागणी आहे की पुन्हा ते आरोपी अटक करून आणि संबंधित अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी संघटनेच्या वतीने मी मागणी करत आहे. दोन नंबर, धर्मवीर सालविठ्ठल उप वनसंरक्षक यांनी मध्यंतरी वनरक्षक एकसष्ट वनरक्षकांच्या बदल्या शासनाच्या नियमाप्रमाणे केलेल्या नाहीत, तर त्या बदल्या रद्द करून माननीय जी मल्लिकार्जुन साहेब मुख्य वन संरक्षक यांनी फेर चौकशी करून ह्या फेर बदल्या कराव्यात अशी संघटनेच्या वतीने आमची मागणी आहे. त्यानंतर टाकळी ढोकेश्वर येथे राणे साहेब म्हणून आहेत वन परिक्षेत्र अधिकारी, यांनी मधल्या काळामध्ये गारगोट्यांचा फार मोठा उद्योग केलेला आहे. संबंधित आमच्या संघटनेचे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलनाचे अध्यक्ष अनुराग पाटील यांनी हा विषय उचलला होता. त्यांनी नागपूरपर्यंत पाठपुरावा केला, पण तरी त्यांना न्याय मिळाला नाही. तरी तो विषय शासनाने लक्ष घालावे. तसेच टाकी ढोकेश्वर येथे फॉरेस्टमध्ये उंचावर असं डोंगरावर कार्यालय आहे, तेथे सर्वसामान्य शेतकऱ्यांना जाता येत नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा वर पायपाय जावं लागतं. मग हे कार्यालय टाकी ढोकेश्वर ग्रामपंचायतच्या भोवती किंवा शासनाच्या जागेत करावं अशी पारनेर तालुक्याच्या वतीनं आमची विनंती आहे. तदनंतर अविनाश तेलोरे सहाय्यक वन संरक्षक यांना मी एक नॉर्मल योजना बत्तीस नंबर व्हाउचरची मागणी केली होती. त्यांनी मला संध्याकाळी सतरा वाजता माहिती पाहण्यास बोलवले आणि माहिती तुम्हाला पोस्टाने पाठवायला सांगितले. अद्यापर्यंत माहिती मिळेल नाही. त्यांचे श्रीमती दिघे साहेब, दिघे मॅडम यांनी तुम्हाला माहिती दिली असे खोटे सांगितले. एकंदरच हे सर्वच राहणे काय, पाचरणे काय, तेलोरे काय, धाडे काय, वाघुलकर काय, गणेश मिसाळ काय, हे सर्वच मिली बघत आहेत. यांनी आतापर्यंत संगनमताने शासनाचा कोट्यवधी रुपयाचा अपहार केलेला आहे. आणि आता जर हा विषय माननीय जी मल्लिकार्जुन साहेब यांनी मार्गी लावला नाही तर मी मुख्यमंत्री दारापर्यंत जाईल, मुख्यमंत्री दारापर्यंत आत्मदहन करीन, ही संघटनेच्या वतीने मी जाहीर आवाहन करत आहे.
आज अ, जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशनचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष श्री रघुनाथ आंबेडकर यांनी अ, वन विभाग अहिल्यानगर येथे जे अनियमितता, भ्रष्टाचार असे वेगवेगळ्या कारणासाठी उपोषण केलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने अशी मागणी होती का वनरक्षक या पदासाठी जवळपास त्रेसष्ट बदल्या या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये करण्यात आल्या. बदल्याचे जे धोरण आहे त्या धोरणाचे अक्षरशः अ, पायमल्ली करण्यात आली आणि वास्तविकता आहे, सत्यता आहे. त्यासाठी अ, मुख्य वनसंरक्षक नाशिक यांच्या कार्यालयापुढे आज उपोषण करण्यात आलं आणि सन्माननीय अ, मल्लिकार्जुन साहेब यांनी या बदल्यासंदर्भात अतितात्काळ अ, चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि त्या संदर्भात आम्ही सातत्याने पाठपुरावा करणार आहोत. जर येत्या पंधरा ते वीस दिवसात, जास्तीत जास्त महिनाभरात या चौकशींची जर चौकशी झाली नाही तर आम्ही पुन्हा अ, वेगळ्या स्वरूपाचे आंदोलन हे राज्यभर करणार आहोत.